आपल्याला माहिती आहे, गणपती बाप्पाला मोदक प्रिय आहे. शिव भगवानांना पांढरा म्हणजे दुधापासून बनलेली मिठाई अत्यंत प्रिय आहे. तशाच प्रकारे लक्ष्मी मातेला काय प्रिय आहे आणि लक्ष्मी मातेला कोणत्या प्रसादाचा भोग द्यायला पाहिजे की लक्ष्मी माता सदैव आपल्या घरामध्ये विराजमान राहणार, सुख समृद्धी वैभव आपल्याला देणार. या दिवाळीला आपल्याला लक्ष्मी मातेला कोणता भोग द्यायचा आहे मी सांगते आपल्या सर्वांना. कारण आपल्याला वाटतं ना, बघा आपल्याकडे जर कोणी गेस्ट येणार असेल तर आपण त्यांच्या आवडीचं जेवण बनवतो आणि त्यांचा आत्मा तृप्त करतो. त्याच प्रकारे या दिवाळीला लक्ष्मी मातेला तांदळाची खीर आणि त्याच्यामध्ये आपल्याला मखाणे, मखाणे इझिली मार्केटमध्ये मिळतात, याची खीर तिला भोग म्हणून प्रसादामध्ये द्यायची आहे. सेकंड, नारळ. आपण पूजेमध्ये नारळ ठेवतो ना, मग हे नारळ आपल्याला कशा प्रकारे ठेवायचं आहे? ताजं नारळ पाण्याचं, ज्याच्यामध्ये पाण्याचा आवाज आला पाहिजे, त्याला फोडायचं आणि ते नारळ, खोललेलं नारळ प्रसादामध्ये ठेवायचं. तिसरी गोष्ट, खायचं पान असतं ना, आपण पानांची ती पूजा करतो, त्या खायच्या पानावरती आपल्याला 2 विलायची, 2 लोंग, अर्ध खोबरं ठेवायचं आहे. जे काही असतं पानावरती ते सगळं काही लक्ष्मी मातेला अर्पण करायचं आहे पूजा झाल्याच्या नंतर. जसं आपण त्यांना नैवेद्य दाखवला, त्यानंतर पान अर्पण केलं. लक्ष्मी मातेला हे 3 ते 4 प्रसाद जे आहे ते अत्यंत प्रिय आहे आणि या दिवाळीला आपल्याला करायचं आहे.